नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनामध्ये कधी कधी आजार ओळखता येत नाही आणि आजार ओळखता येत नाही म्हणून आपली कोंबडी दगावू शकते. अशा परिस्थितीमध्ये जर आपली कोंबडी दगावण्यापासून वाचवायची असेल आणि तिला वेळेवरती उपचार द्यायचा असेल तर मित्रांनो, या गावरान कुक्कुटपालनाला मिळालेलं एक संजीवक या ठिकाणी असणार एक असं औषध की ज्याचा वापर तुम्ही कधीही कोणत्याही परिस्थितीत रोग ओळखून नाही आला तरी करू शकतात व ज्याच्यामुळे होतो शंभर टक्के फायदा आणि रोखता येतो कोंबडीचा मृत्यू. अशा औषधाचं नाव आहे मित्रांनो लेक्झिन पावडर. होय मित्रांनो, गरीबाचं कुक्कुटपालनातील ब्रह्मास्त्र म्हणून याला ओळखल्या जाते. मग या औषधाचा वापर कधी, कसा, का करायचा आणि याचा वापर केल्यानं खरंच फायदा होतो का, याची किंमत किती, वापर करण्याची पद्धत कशी आणि वापर केल्यानंतर आणि करण्या अगोदर कोणती काळजी घ्यायची याबद्दल उत्तम मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेतकरी व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अपडेटेड माहिती काय आहे की गावरान कुक्कुटपालनाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. आज जगामध्ये अनंत अडचणी आहेत, कोणत्याही प्रकारचा व्यवसाय सुचत नाही, सुचला तर करण्यासाठी भांडवल खूप लागते, भांडवल खूप लागलं तर चालेल अथवा नाही याबद्दल भीती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती व वयस्कर मंडळींच्या सदस्यांपुढे एकच पर्याय उपलब्ध आहे, ज्याचं नाव आहे गावठी कुक्कुटपालन. पण कधी कधी कुक्कुटपालनामध्ये येणारी सर्वात महत्त्वाची अडचण असते की आपल्याला अनुभव नसतो. अशा परिस्थितीमध्ये उपचार करावा तर कोणता आणि उपचार करावा तर कसा याबद्दल तुम्ही साशंक असतात.
कधी कधी आपल्याला कोंबडीचा आजार ओळखू येत नाही आणि आजार ओळखू येईपर्यंत कोंबडी दगावते, किंवा कधी कधी आजार ओळखू येतो पण लवकर आपल्याला त्या ठिकाणी औषध उपलब्ध होत नाही आणि आपल्या डोळ्या देखत आपली कोंबडी दगावते. अशा परिस्थितीमध्ये आपला आत्मविश्वास खचतो व कुठे कुठे वाटते की हा व्यवसाय करावा अथवा नाही. पण अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो जेव्हा समस्या येतात तेव्हा सोल्युशन सुद्धा असतात आणि या समस्येचं सोल्युशन तुमच्या समोर घेऊन आलोय, ज्याचं नाव मी वरी उल्लेखित केले, याचं नाव आहे मित्रांनो लेक्झिन पावडर. तर आता बघूयात मित्रांनो लेक्झिन पावडर नेमकं करतंय काय, आजार ओळखू आला नाही आला तरी लेक्झिन पावडर एवढं उपयुक्त कसं ठरतंय व याच्यामुळे शंभर टक्के रोगाचा नायनाट होतो का. तर मित्रांनो लेक्झिन पावडर गरिबाचं ब्रह्मास्त्र यामुळे म्हटलं जाते की एकतर याची एक्सपायरी जोपर्यंत तोपर्यंत याचा वापर करू शकतात, एकदा आणून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये काही ठेवायची गरज नाही, या ठिकाणी काहीच अडचण नाही आणि वापरण्याची पद्धत फार सोपी आहे, पाण्यामार्फत याचा वापर करायचा असतो, म्हणजे साधारण कोणताही व्यक्ती याचा वापर करू शकतो. पहिल्यांदा समजून घेऊयात की लेक्झिन पावडर काम काय करते व याचा फायदा कसा होतो. मित्रांनो लेक्झिन पावडर हे कोणत्याही आजाराला शंभर टक्के बरं करू शकत नाही. तुम्हाला आता आश्चर्य वाटलं असेल की सर तुम्ही एकीकडे म्हणता की हे रामबाण औषध आहे, रामबाण उपाय, आणि हे तर शंभर टक्के कोणत्याही आजाराला दूर करू शकत नाही, या दोन्ही गोष्टी समजल्या नाहीत. समजावून सांगतो मित्रांनो, लेक्झिन पावडर शंभर टक्के कोणत्याही आजाराला बरं करू शकत नाही, पण त्या आजाराला एका मर्यादेपेक्षा बाहेर जाऊ सुद्धा देत नाही. त्या आजारामुळे कोंबडी दगावण्याचं प्रमाण कमी करतो आणि आपल्याला सेकंड उपचार करण्यासाठी म्हणजे आपल्याला जो प्रथमोपचारानंतर उपाय करायचा असतो मुख्य त्याच्यासाठी सवड मिळते. म्हणजे याचं काम काय मित्रांनो की तुम्हाला अवधी प्राप्त करून देणे, त्यासोबत रोगाची तीव्रता कमी करणे, फार्मचा मृत्यूदर कमी करणे, याबद्दल लेक्झिन पावडर अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. याचा जर विचार आपण या ठिकाणी केला तर लेक्झिन पावडर यामुळेच गरिबाचं ब्रह्मास्त्र म्हटलं जाते. मला सांगा, एखाद्या वेळेस रोग ओळखू येत नाही, मग अशा वेळेस डॉक्टर मिळत नाही, औषध सुद्धा मिळत नाही, मग यावर काय आपण कोंबडीला तसंच ठेवायचं का? नाही, कारण तसंच ठेवलं तर कोंबडी दगावू शकते. आणि आपण कुक्कुटपालक बांधव, आपल्यासाठी कोंबडी जीव की प्राण आहे, मग अशा परिस्थितीत या कोंबडीवरती उपचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या उपचाराचा जर आपण साधारणतः विचार करायला गेलो तर या उपचारामध्ये आपल्याला करायचंय काय, तर साधी गोष्ट आहे, तुम्हाला लेक्झिन पावडरचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. मी तर म्हणतो कोंबडीवर रोग नसेल तर तुम्हाला पंधरा दिवसातून दोन दिवस लेक्झिन पावडरचा वापर करायचा आहे आणि कोंबडीवर रोग असेल तर तुम्हाला तात्काळ लेक्झिन पावडरचा वापर करायचा आहे. आता लेक्झिन पावडर कधी, कुठे आणि कसं द्यावं?
मुख्यत्वे लेक्झिन पावडरचा वापर तुम्ही बाराही महिने करू शकतात. लेक्झिन पावडरचा वापर दिवसातून तुम्ही कोणत्याही वेळी करू शकतात. लेक्झिन पावडर देण्याचं प्रमाण एक लिटर शुद्ध पाण्यामध्ये एक ग्राम लेक्झिन पावडर मिक्स करून तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या फार्म फार्मच्या क्षमतेनुसार त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं की जर आपल्या फार्मची कॅपॅसिटी ही एका ठिकाणी जर आपण बघितलं की तीन लिटर पाणी संपत आहे तर तीन ग्राम, पाच लिटर संपत आहे तर पाच ग्राम. आता ज्याची त्याची कॅपॅसिटी ज्याच्या त्याच्या हिशोबाने वेगळी आहे, त्यामुळं त्यानुसार आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. आता हे सगळं नियोजन करत असताना आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी करावी लागेल की आपण याचा वापर सकाळी एकदा करावा आणि संध्याकाळी एकदा करावा. वापर करत असताना त्याचा वापर करण्या अगोदर किंवा केल्यानंतर कोणत्याही प्रकारची तुम्हाला वेगळ्या प्रकारची कोणतीही गोष्ट करण्याची गरज नाही. म्हणजे सुरुवातीला काही तुम्हाला त्या ठिकाणी आपण जे म्हणतो प्रिव्हेंटेशन, तसं काही प्रतिबंधही करायचं नाही, काही नाही. एक सिंपल प्रोसेस आहे. एक लिटर शुद्ध पाणी एक ग्राम त्या ठिकाणी आपल्याला जे आहे लेक्झिन पावडर वापरायचे, बस आपली चिंता दूर झाली. लेक्झिन पावडरच्या वापरामुळे ज्यावेळेस कुक्कुटपालनामध्ये आपल्याला न समजणारे किंवा समजणारे रोग जरी कोंबडीवरती आले तरी त्याची तीव्रता कमी करणे याचा फार फायदा होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आजवरच्या संशोधनात असं आढळून आले की ज्या फार्मवर लेक्झिन पावडरचा सातत्यानं वापर रोग होण्या अगोदर आणि रोग झाल्यानंतर होतो तिथं मृत्यूचे प्रमाण हे कोंबड्याच्या फार्मचे जवळपास पन्नास ते सत्तर टक्के घटते. याच्यामुळे इथून पुढे लक्षात घ्या घ्या की लेक्झिन पावडर हे गरिबाचं ब्रह्मास्त्र आहे. लेक्झिन पावडर आपल्या फार्मवर असलंच पाहिजे. याचा वापर बारा महिने करायचा आहे, याचा वापर दिवसातील कोणत्याही वेळी करायचा आहे. याचा वापर रोग असताना व रोग नसताना, म्हणजे कोंबडीला आजार असेल तरी करायचा आहे, कोंबडीला आजार नसेल तरी करायचा आहे. आणि एक लक्षात घ्या, याचं प्रमाण एक लिटर शुद्ध पाण्यामध्ये एक ग्राम लेक्झिन पावडर हे सर्वात महत्त्वाचं प्रमाण आहे, याचा वापर करा. आणि याची किंमत काय फार महागडी नाही, पन्नास साठ रुपयाला ही पुडी आरामशीर तुम्हाला मिळून जाते पावडर फॉर्ममध्ये. ही असणारी जी गोष्ट आहे ती आपल्या फार्मवर आहे का तपासून घ्या, नसली तर कृपया लगेचच आणून घ्या, कारण ऐन वेळी धावपळ करून काय फायदा नाही. धावपळ करण्या अगोदर जर सोल्युशन हाती लागलं तर याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. यानुसार ही संकल्पना होती मित्रांनो, कारण आपल्या कुक्कुटपालक बांधवांसाठी जीव की प्राण ही आपली कोंबडी आहे आणि या कोंबडीला जर आपण त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवण्यात, तंदुरुस्त ठेवण्यात जर यशस्वी झालो तर आज न उद्या हीच आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणारी आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत आवर्जून हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानतोय आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.